आमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र अलीकडच्या कालखंडामध्ये अधिकाऱ्यांना जर फोन केला काही तहसीलदार असतील कधी आमचे कलेक्टर असतील किंवा त्यानंतर एस पी असतील किंवा मंत्रालयातील सेक्रेटरी थी असतील फोन केला की प्रत्येकाचा फोनवर आवाज येतो व्हॉईस कॉल आपल्याला काही मेसेज ठेवायचा असेल तर त्याच्यामध्ये मेसेज ठेवा मग त्याच्यावर मेसेज आपण टाकणार की बाबा रे प्लीज कॉल एकनाथराव खडसे आणि मग डी एस पीला फोन केला ते म्हणतात प्लीज कॉल एकनाथराव मी म्हणतो प्लीज कॉल एकनाथराव खडसे आणि मग कधी त्यांच्या वेळेनुसार ते फोन येतात आणि मला सांगतात आम्ही विसीमध्ये आहो आम्ही मिटिंगमध्ये होतो आम्ही कामामध्ये होतो मीटिंगमध्ये कामामध्ये असण्याबद्दल माझं दुमत नाहीच आहे परंतु एक वेळ कॉल केल्यानंतर किमान लवकरात लवकर त्या कॉलचं उत्तर द्यावं अशी अपेक्षा आहे आता काही अधिकारी असे आहेत डी एस पी सारखे की त्यांनी व्हॉईस कॉलवर ठेवायलाच गरज नाही आहे त्याचा शेजारी माणूस ठेवायला पाहिजे की बाबा रे आता सीमध्ये आहे नंतर लावा एखादा चोर पकडायचा एखादा गुटख्याला पकडायचा एखादा वाळूवाला पकडायचा आणि त्यासाठी आम्ही फोन करतो एस पींना एस पी महोदयांना एस पी म्हणता मी व्हॉइस कॉलवर आहे नंतर तासात दीड तासानं त्यांचा फोन येतो काय काम तसं आहे म्हटलं काम काय होतं चोराला पकडायचं होतं गेला पडून आता काय करत किमान ज्या पोलीस यंत्रणा आहे किमान ज्यांची ता तातडीचे आहेत त्यांनी तरी, तरी व्हॉइस कॉलवर फोन ठेवू नये अशी अपेक्षा आहे पण अर्धा महाराष्ट्रात व्हॉइस कॉलवर आहे अर्ध्या महाराष्ट्रातले अधिकारी व्हॉइस कॉलवर आहे त्यांना काम असतात त्यांची विषय असते बी सी असते सगळं असलं तरी वॉइस कॉल केल्यानंतर किमान त्याच्या तुमचं संप काम संपल्यानंतर लगेच दहा मिनिटात वीस मिनिटात पंधरा मिनटात त्याचं उत्तर यावं ही अपेक्षा आहे मी भुसाळच्या तहसीलदारला फोन केला मागच्या आठवड्यामध्ये वॉइस कॉल होता आणि त्यांना मी निरोप टाकला प्लीज कॉल एकनाथराव करतो दुसऱ्या दिवशी त्यांचा आला फोन मला की साहेब काय काम होतं मग आता काम करायचं अर्जंट आहे म्हणूनच अधिकाऱ्यांना आपण काम करतो आणि दुसऱ्या दिवशी जर त्यांचे कॉल रिसीव करून आम्हाला निरोप असेल तर मला वाटतं पद्धती कुठेतरी बदलली पाहिजे आणि हे सगळं चालू असताना मला आश्चर्य वाटतं की मी जिल्ह्यामधले अनुभव पाहतो हे सगळं चाललं तरी आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना प्रशासनामधला तीन नंबरचा उत्कृष्ट अशा स्वरूपाचं तो पारितोषिक या ठिकाणी मिळतं आहे म्हणजे याचा निकष काय कुणाला तुम्ही उत्कृष्ट ठरवता हो ज्या ठिकाणी अशा स्वरूपाची व्यवस्था आहे त्या ठिकाणी हे असता कामाने की आणि त्यामुळे जनतेचं कामं होत नाहीत जनता ठप्प आहे आणि सरकार मिटिंगांमध्ये व्यस्त आहे मला नाही येत जाणीवपूर्वक नाही पण जो माझा अनुभव आहे तो तुमच्या समोर मी मांडला काय त्याच मी कसं सांगू शकेल मला विशेष वाटत की तिथे ते झालं आणि त्याचं मी इथे सांगू मला माहिती पाहिजे काहीतरी खास पाहिजे तर मी बोलायल त्याचं तिकडे काय घडलं आपल्याला कसं माहिती असतं ते त्यांनाच विचारलं पाहिजे की काय भानगड आहे ज्याच्याशी संबंधित त्यांना ता विचारावं हो की काय का भानगड आहे बाबा असं ऐकलं हो आणि कुंभमेळ्याचं दोन दोन वर्षावर दो दो येऊन ठेवलेलं नाशिकचं मात्र अद्यापपर्यंत त्या ठिकाणी कुठेही तयारी दिसत नाहीये संतांमध्ये महंतांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते आणि पालकमंत्र्यांची देखील अजून नियुक्ती त्या ठिकाणी नाशिकला पालकमंत्री कोण असावं हा निर्णय अद्याप तो झालेला नाही मला पालकमंत्री करा अशी लाचारपणे आणि लोचटपणे मागणी काही मंत्री करत आहेत कशासाठी हवं हो मला पालकमंत्रीपद अरे जिथं दिलं तिथं काम करा ना राज्य आपलं ना पण खास काहीतरी कारणासाठी मला मला पद केलं पाहिजे ही भूमिका काही मंत्र्यांची दिसते आहे आणि त्यांच्या या लाचारीमुळे हा तर लाचारीच आहे की नाही एक प्रकारे मला करा म्हणा अरे स्वाभिमानावर पालकमंत्री झाला पाहिजे ना पण लाचारीनं काय व्हायचं नाही हो मला करा नाही हो मला करा मला सांभाळा असं करत असताना काहीतरी हेतू जो आहे तो, तो शुद्ध नसतो आणि त्यामुळे कुंभमेळ्याचे कामं काही रखडलेले दिसतात पण पालकमंत्री असला म्हणजेच कुंभमेळ्याचे कामं केले पाहिजे असं नाही ते जबाबदारी सरकारची आहे प्रशासनाची आहे तीन तीन मंत्री आज त्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे त्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी द्यावी आणि कामाला वेग आणावा नाहीतर मग त्या ठिकाणी वेळेवर जर मुंबईचे कामं झाले नाही तर अनेक ठिकाणी अव्यवस्था दूरव्य आपल्या गैरव्यवस्था होण्याची शक्यता आहे मधल्या काळामध्ये आता मक्ष आठवड्यामध्ये देवकर असतील सतीशांना माझी असतील माजी मंत्री सोडून अजितदाच्या गटामध्ये गेलेले त्यांच्या पक्षप्रवेशाकडे तुम्ही पुढची भूमिका काय असणार आता पक्ष सत्ताधारी पक्षामध्ये येणं आणि विरोधी पक्षामधनं काही लोक जाणव ही नित्य चालणारी प्रक्रिया सत्ता आल्यानंतर अनेक बदल होत असतात आणि सत्ता गेल्यानंतरही अनेक बदल होतात त्याचं हे चित्र आहे त्यामुळे यात फार काही गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही कारण नेते मंडळी जातात ने काही प्रमुख कार्यकर्तेही जातात पण मतदार कुठे जातो याच्यावर खरं असतं जळगाव जिल्ह्यातलं चित्र असं दिसतं आहे की नेते गेले काही नेते गेलेले आहे परंतु मतदार आहे त्या ठिकाणी आहे त्याच्यावर काही परिणाम होईल असं वाटतं काळात ठरवेल की किती परिणाम होईल परंतु आजच्या बैठकीला पाहिलं तर मला असं वाटलं की पाच पंचवीस लोक पाच पन्नास लोक येतील पण बैठकीला पूर्ण हॉल भरलेला होता याच्यावरून अजून उत्साह काही मावळलेला नाही आहे एक गट पुन्हा राष्ट्रवादीतला अजितदादांच्या गटात जाईल असं सांगितलं जाते सुद्धा समाज असल्याचं सांगितलं जातं या गोष्टीमध्ये किती जाते अजितदादांच्या गटामध्ये जळगाव जिल्ह्यातील काही नेते मंडळी गेली ज्यांना जायचं होतं ते गेले ज्यांना नाही जायचं ते राहिले आहे आणि यामध्ये आता कोणी जाईल असं मला वाटत नाही माझ्या सईद आता माननीय शरद पवार साहेबांकडे आहे आणि शरद आम्ही असे आहोत की शरद पवार साहेबांचा निर्णय तो आमचा निर्णय त्यामुळे जो काही निर्णय होईल त्या निर्णयाच्या अनुसरण आम्ही कार्य करू करू करू, करू परंतु आज तरी असा कोणताही विचार किंवा कोणताही गट अजितदादा पवारांच्या याच्यात जाईल अशी शक्यता नाही या ज्या रुमर आहेत असं वाटतंय तुम्हाला चर्चांना काही अर्थ नाही कारण ज्यावेळेस अजितदादा पवारांचा गट वेगळा झाला त्याच वेळेस ज्यांना जायचं होतं ते सर्व आमदार महाराष्ट्र विधान परिषदेचे ते अजितदादा गटाला गेले त्या कालखंडामध्ये मलाही निरोप दिला होता की तुम्ही अजितदादा पवार गटामध्ये या परंतु त्यावेळेस मी काय अजितदादा पवार गटामध्ये गेलो नाही शरद साहेबांबरोबरच राहिलो आणि आता हे पवारसाहेबांबरोबरच राहणार अतिशय गंभीर परिस्थिती आणि त्यामध्ये आता सीस फायर वापरू केलेला आहे शस्त्र संभेद आलेलेय मात्र संजय राव यांनी यावरती प्रश्न질 उपस्थित केलेला आहे डोनाल्ड ट्रम्प मध्यस्थी करणारे कोण असं म्हटलेले आहे हे सगळ्याकडे तुम्ही कसं बघताय शस्त्र साधीच्या नेमा भारताची गेल्या 60 70 वर्षांमधील ही भूमिका राहिलेली आहे की काश्मीर प्रश्नावर आम्हाला कोणाचीही मध्यस्थीची गरज नसावी जो प्रश्न आहे तो दोन देशांमधून आम्ही सामंजस्यानं किंवा बैठकीच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू तिसरा देश ह्याच्यामध्ये आलं तर काही वेगळं निर्माण होऊ शकतं आणि दोन्ही देश एकत्र बसून जर काही निर्णय झाला तर तो अनुकूल निर्णय दोघांचाही होऊ शकतो असं आपलं मत आहे आणि त्यामुळे स्वाभाविकता या ठिकाणी आपली मागणी राहिलेली आहे की या ठिकाणी त्रयस्ताची भूमिका कुणीही पार पाडता नाही भारत पाकिस्तानचा प्रश्न हा त्यांचा आतला प्रश्न आहे तो त्यांनी आपसात बसून सोडवावा मला नाही माहिती ट्रम्प यांनी घोषित करायच्या जे मोदीजींची घोषणा आली मला वाटतं भारत सरकारच्या माध्यमातून घोषणा आली आणि नंतर ट्रम्प यांनी सांगितलं की ठीक आहे मला आनंद वाटला ट्रम्प यांनी स्पष्टपणे असं म्हटलं नाही की माझ्या मध्यस्थीने हे युद्ध थांबलं त्यांनी हे म्हटलेलं आहे की भारत पाकिस्तानचं युद्ध थांबलं त्याचं मला समाधान आहे मला आनंद आहे की म्हणजे म जे काही नुकसान होण्यासारखं आहे ते नुकसान थांबवलं नरेंद्र मोदींनी जो काही हा निर्णय घेतला आहे हा निर्णय मला कसा वाटतो संदिग्ध आहे हा निर्णय स्पष्ट मला असं वाटत नाही ज्या वेळेस हवी पूर्वीची भूमी लोकांच्या अपेक्षा अशा होती की आता युद्ध सुरू झालं म्हणजे काहीतरी होईल पाकव्याप्त काश्मीर कमीत कमी आपल्या आयुष्यावर येईल किमान ज्या सव्वीस लोकांची हत्या ज्या अतिरेक्यांनी केली ते अतिरेकेत तरी मारले जातील अशा अपेक्षा होती पण दुर्दैवाने ज्या आपल्याला अपेक्षा असतात त्या पूर्ण होतात असं नाही खूप दुसरा एक राजकीय विषय आहे मध्याकाळामध्ये गिरीश महाजनांनी आपल्याला नोटीस बजावली त्यानंतर आपण कोणतेही उत्तर त्याबाबत तुम्ही माध्यमांमध्ये दिले नाही या सगळ्या संदर्भात आता काय भूमिका मला गिरीश महाजनांनी सांगितलं होतं की शंभर कोटीच्या अब्रू नुकसानीची नोटीस तुम्हाला देऊ परंतु अद्याप शंभर कोटीच्या नुकसान भरपाईची नोटीस तो तो मला दिलेली नाही त्यामुळे प्रश्नच घेत नाही जनरल नोटीस साधारण याचं उत्तर द्या म्हणून असे आब्र उत्साह आहेत मला शंभर कोटीचं नुकसान झालं असं असतं जे असते ते नुकसान भरपाईची नोटीस मला अजून ते मिळालेले नाही आहे

की चर्चा असणं किंवा सूत्रांची माहिती असणं हे फार काही विश्वास असतं तसं नाही ती त्या त्या वृत्तपत्राची किंवा वृत्तवाहिनीची माहिती असते त्यामुळे ते होईलच अशी खात्री नसते आत्ताच्या बैठकीत मी कार्यकर्त्यांना सांगितलं आपल्याला या चर्चेकडे फारसं लक्ष देण्याची गरज नाही आहे ज्यावेळेस कुठले निर्णय होतील ते आपल्याला सांगितले जातील आणि असा काही निर्णय होत असेल तर त्याच्या अंमलबजावणी आपण करू पण आज कुठलाही निर्णय त्या संदर्भातला झालेला नसल्यामुळे या ज्या चर्चा करता आहेत यांना काही अर्थ नाही व्यर्थ आहे ते शरद पवार साहेबांनी स्वतःच म्हटलं की असं जर घडलं तर आश्चर्य वाटायला नको शोध तो एकाच एकाच विचारांचा आहे घडलं नाही ना घडलं तर तुम्हाला मला सांगू